जालना शहरातील शाळांकडून मनमानी पद्धतीने शुल्क वसुली केले जात असल्याचा आरोप मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीने करण्यात आलेला आहे. मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात आज एक निवेदन सादर करण्यात आलं. मनसेच्या वतीने काय निवेदन?
आज सन्माननीय शिक्षणाधिकारी साहेब यांना जालना शहरामध्ये जो शिक्षणाचा बाजार मांडलेला गेलेला आहे त्या संदर्भामध्ये आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. बऱ्याच शाळा ज्या अनुदानित आहेत त्या प्रवेश शुल्काच्या नावाखाली विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक करत आहे. कसं प्रत्येक पालकांना आपला विद्यार्थी हा चांगल्या शाळेमध्ये शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे ही अपेक्षा आहे. त्यासाठी प्रत्येक पालक हा धडपड करत असतो. पण ह्या शाळा आपल्या मनमानी कारभारानुसार या सर्व पालकांकडून त्याच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी अनागोंदी कारभारातून मोठ्या प्रमाणामध्ये फीसची वसुली करत आहे. त्या संदर्भात आम्ही शिक्षणाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे की त्यांनी या सर्व शाळांवरती चाप बसवावा. ज्या शासनाचं अनुदान घेत आहेत तरीही शिक्षणाचा बाजार मांडून बसलेले आहेत, लोकांना मोठ्या प्रमाणात लोकांची लूट करतायत शिक्षणाच्या नावाखाली, प्रवेश शुल्काच्या नावाखाली. आणि आज गल्ली बोळामध्ये अनेक काही स- शिक्षण संस्था, छोट्या मोठ्या शाळा अशा निर्माण झालेल्या आहेत. त्यांना मान्यता आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे, ज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांची फसवणूक होऊ शकते. त्यासाठी त्यांनी सर्व जालना शहरातील शाळांची तपासणी करून त्यातल्या किती शाळा या मान्यताप्राप्त आहेत आणि किती या बोगस आहेत आणि बोगस असलेल्या शाळांवरती कारवाई करावी या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे.